श्री स्वामी समर्थांची प्रत्येक लीला आपल्याला सांगते, दया, करुणा आणि संरक्षण हेच देवत्वाचं खरं रूप आहे. त्यावेळी हिमगिरीच्या थंडगार पर्वतरांगामध्ये एका विशाल वृक्षाच्या सावलीत श्री स्वामी समर्थ निवांत बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे शांतता आणि त्यांच्या उपस्थितीने परिसरात एक दिव्य प्रसन्नता पसरलेली होती. तेवढ्याच जंगलातील भयभीत आवाजात एक लहानसं पाडस थरथरत धावत झाडाझुडपातून बाहेर पडलं. कुठेतरी लपण्यासाठी कोणीतरी रक्षण करेल या विश्वासाने ते श्री स्वामींच्या चरणाशी येऊन टेकलं. स्वामी महाराजांनी त्याला आपल्या मांडीवर घेतलं, त्यावर प्रेमाने हात फिरवला आणि ते पाडस क्षणात शांत झालं. लांबवरून चार व्यात त्या पाडसाचा पाठलाग करत तेथे आलं. त्यांच्या हातात बंदुका, डोळ्यात शिकारीचा ताप आणि मनात एकही क्षण दया नाही. त्यांनी पाहिलं, ज्याचा ते पाठलाग करत होते ते पाडस आता एका बुवांच्या मांडीवर आहे. त्यांना श्री स्वामी समर्थांची प्रत्येक लीला आपल्याला सांगते, दया, करुणा आणि संरक्षण हेच देवत्वाचं खरं रूप आहे. त्यावेळी हिमगिरीच्या थंडगार पर्वतरांगामध्ये एका विशाल वृक्षाच्या सावलीत श्री स्वामी समर्थ निवांत बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे शांतता आणि त्यांच्या उपस्थितीने परिसरात एक दिव्य प्रसन्नता पसरलेली होती. तेवढ्याच जंगलातील भयभीत आवाजात एक लहानसं पाडस थरथरत धावत झाडाझुडपातून बाहेर पडलं. कुठेतरी लपण्यासाठी कोणीतरी रक्षण करेल या विश्वासाने ते श्री स्वामींच्या चरणाशी येऊन टेकलं. स्वामी महाराजांनी त्याला आपल्या मांडीवर घेतलं, त्यावर प्रेमाने हात फिरवला आणि ते पाडस क्षणात शांत झालं. लांबवरून चार व्यात त्या पाडसाचा पाठलाग करत तेथे आलं. त्यांच्या हातात बंदुका, डोळ्यात शिकारीचा ताप आणि मनात एकही क्षण दया नाही. त्यांनी पाहिलं, ज्याचा ते पाठलाग करत होते ते पाडस आता एका बुवांच्या मांडीवर आहे. त्यांना.